शेतकरी कामगार पक्षातून निवडून येणं आणि मग बाजूला जाणं. आज मी तुम्हाला सांगू शकेन की आज जे पनवेलमध्ये आपण आमदार खासदार बघतो ते शेतकरी कामगार पक्षातूनच येऊन निवडून येऊन नंतर बाजूला झालेले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची ताकद कुठेतरी कमी होत आता तुम्हाला जरी दिसली.
करण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे. मंत्र्यांचा किंवा सत्ताधाऱ्यांचा हा माज, हा जो माज आहे त्यांचा, हा आमच्याकडे मॅन्डेट आहे, आमचा कोणच कोण वाकडा करू शकत नाही. पण अजूनही लोकशाहीवर माझा भरोसा आहे. या ठिकाणी जनता हीच खरी लोकसेवक आहे, जनतेच्या पुढे काही नसतंय.
की शेका पक्षाचा जो कार्यकर्ता आहे तो एकनिष्ठ आणि कट्टरच असतो. जसं आज आम्ही उद्धव ठाकरेंबरोबर एक निष्ठावंत जे कार्यकर्ते म्हणून आहोत.
वर्धापन दिनाचा 78व्या वर्धापन दिनाचा हा कार्यक्रम आहे. हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते आलेले आहेत. आपल्या सोबत काही कार्यकर्ते आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, तरुण युवक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं?
नमस्कार, मी दीपक पाटील, कळंबोली.
आणि शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन होतोय. 78 वर्षाच्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
निश्चितपणाने एक महाराष्ट्र राज्याचा एक सर्वात जुना पक्ष शेतकरी कामगार पक्ष आता 78वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात, मोठ्या दिमाखात साजरा करतोय. अलीकडच्या कालामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं असेल की अनेक पक्षफोडी, अनेक घडामोडी घडल्या, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राला अक्षरशः कालिमा फासणारं काम मध्यंतरीच्या कालावधीमध्ये झाला. जो छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, जो शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्राला, पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्राला जी ओळख देशामध्ये होती, जो देशाला विचार देणारा महाराष्ट्र होता, त्याला कुठंतरी मागच्या कालावधी या राजकारणी लोकांनी कालिमा फासला. आणि त्या धर्तीवरती शेतकरी कामगार पक्ष आजही विचारांचा पक्का असलेला, आजही पुरोगामी विचार तत्व जपणारा, आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज शेतकरी कामगार पक्षाने जे शिवरायांचा महाराष्ट्र, जो पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र, त्यांची पक्षांची एक सांगड करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये आपण पाहिलात की सन्माननीय राजसाहेब ठाकरे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत, त्याचबरोबर संजयजी राऊत साहेब आहेत, विजय वडेट्टीवार साहेब आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे आहे. असे जे वैचारिक दृष्टिकोनातून, जे वैचारिक दृष्टिकोनातून सर्व एकत्र करण्याचा प्रयत्न शेतकरी कामगार पक्ष या वर्धापन दिनानिमित्त करू इच्छितो. आणि ही कार्यकर्ता म्हणून आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यामध्ये निश्चितपणानं महाविकास आघाडी तथा ज्या डाव्या विचारसरणीचे पक्ष आहेत त्यांना एक उभारणी देण्याचा काम हा वर्धापन दिन देणार आहे.
शेतकरी म्हणजे जो कृषी मंत्री आहेत होते माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. पत्ते खेळत होते, ऑनलाईन रमी खेळत होते, तरी देखील त्यांचा राजीनामा झालेला नाही, त्यांचा फक्त खाते बदल झालेला आहे.
कुठेतरी एक वेळ अशी होती महाराष्ट्रात किंबहुना देशामध्ये एखादा अनधिकृत कृत्य घडला एखाद्या मंत्र्याकडून किंवा एखाद्या वरिष्ठ नेत्याकडून, अगदी महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांनी देखील राजीनामा दिलेले आहेत. आणि अशा असताना कुठंतरी एक चित्र वेगळा निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे. मंत्र्यांचा किंवा सत्ताधाऱ्यांचा हा माज, हा जो माज आहे त्यांचा, हा आमच्याकडे मॅन्डेट आहे, आमचा कोणच कोण वाकडा करू शकत नाही. पण अजूनही लोकशाहीवर माझा भरोसा आहे. या ठिकाणी जनता हीच खरी लोकसेवक आहे, जनतेच्या पुढे काही नसतंय. ठीक आहे, आज त्यांचा राजीनामा दिला नाही, खाता बदल झालेला आहे, पण निश्चितपणे याचा उद्रेक कुठंतरी, याचा रोष कुठंतरी जनतेच्या मनामध्ये आहे. हा आता माज आहे, येणाऱ्या काळामध्ये ही महाराष्ट्राची जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या निमित्तानं या ठिकाणी बोलू इच्छितो.
राजीनामा झालेला नाहीये कृषी मंत्र्यांचा, सरकार पूर्णपणे त्यांच्या पाठीमागे आहे. म्हणजे तुम्ही पत्ते खेळा विधानसभेमध्ये, तुम्ही कोणासोबत मारामारी करा, थांब,
तुम्ही प्रश्न विचारायच्या आधी मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्राचा बुलंद आवाज स्वर्गवासी प्रभाकर पाटील यांचं जन्मस्थान पेझारी, या पेझारीच्या आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही शेकापचे कार्यकर्ते आहोत हा आम्हाला अभिमान नाही तर तो माझच आहे. आणि त्याला बरीच अशी कारणं आहेत की शेका पक्षाचं हे कार्य आहे हे अगदी गोरगरिबांसाठीचं असलेलं कार्य आहे.
नाही, माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावरती आपण चर्चा करतो,
हा, तुम्ही बोलताय ते बरोबर. आता कोकाटे साहेबांचा राजीनामा घेतला, त्याला ते कारणही तसं होतं, काय घेतलेला नाही त्यांनी तो पद त्यांचा काढून घेतलेला आहे आणि त्यांना ते कृषी मंत्री ऐवजी त्यांना आता क्रीडा मंत्रीचं पद दिलेलं आहे.
घेतलेला नाही.
ते त्यांची हाय कमिटी हाय कमांड ठरवणार आहेत आणि तो त्यांचा निर्णय आहे सर्वस्वी. आता जे आपल्याला त्यांनी व्हिडिओ वगैरे व्हायरल झाले होते ते आपणच नाही, पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने बघितलेलं आहे आणि जनतेचा कौल आहे, जनतेने नाकारलेला आहे. हायकमांडनी किंवा वरिष्ठ नेत्यांनी त्यांना नाकारलेलं नाही, तर तो निर्णय जनतेचा आहे. कदाचित तो चुकीचा होता आणि तो त्यांनाही मान्य होता कोकाटे साहेबांना, त्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. आणि चुकी कोणाची इथून होत नाही, प्रत्येकाची इथून होतो. माणूस आहे बोलल्यानंतर चुकी होणार, पण याच्यानंतर कोकाटे साहेबच नाहीत तर त्याच्या व्यतिरिक्त कोणतेही जे आपण न्यायव्यवस्थेमध्ये निवडून दिलेले आहेत. आपण कार्यकर्ते आहोत, आपण गोरगरीब आहोत, आपण आपला विश्वास जो निवडून दिलेला आहे त्या विश्वासाने विश्वासघात करू नये अशीच एक सामान्य जनतेची इच्छा आहे. आता त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे किंवा स्वीकारलेला आहे किंवा नाही स्वीकारलेला आहे, हे हायकमांड येणाऱ्या वेळेस ठरवेल की नक्की काय यातून निष्पन्न झालेलं आहे ते.
Thank you.
Dhanraj Bhatre,
कुठून आलात?
वावंजेवरून आलोय.
आज 78 वर्ष झालेली आहेत शेकापला. 1948 साली स्थापन झालेला पक्ष आहे. त्यावेळी म्हणजे 1952च्या पहिल्या निवडणुकीमध्ये शेकापचे जवळपास 50 पेक्षा जास्त आमदार होते, परंतु आज तशी परिस्थिती दिसत नाही.
शेतकरी कामगार परिस्थिती बघतो आज आपण पक्षाची. 2 तारखेचा जो वर्धापन दिन आपण साजरा करतो तो खऱ्या अर्थाने आपल्या शेतकरी कामगार पक्षाचा जे पण कार्यकर्ते आहेत, तळागाळातील ग्रामीण भागातील जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी एक नवीन पर्वणी आहे. कारण की आज इथं आपल्याकडं राजसाहेब यांचं टॉनिक आपल्याला भेटणार आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहतो शेतकरी कामगार पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, तळागाळातील कार्यकर्ता जो आहे तो आजही ठाम आहे. फक्त काय होतं, शेतकरी कामगार पक्षातून निवडून येणं आणि मग बाजूला जाणं. आज मी तुम्हाला सांगू शकेन की आज जे पनवेलमध्ये आपण आमदार खासदार बघतो ते शेतकरी कामगार पक्षातूनच येऊन निवडून येऊन नंतर बाजूला झालेले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची ताकद कुठेतरी कमी होत. आता तुम्हाला जरी दिसली तरी शेतकऱ्याचा कामगार पक्षातला तळागाळातला कार्यकर्ता अजूनही ठाम आहे.
जे नेते येत आहेत आज मंचावरती, मग ते राज ठाकरे असतील, संजय राऊत असतील, शिवसेनेचे नेते आहेत एक वेळचे, म्हणजे राज ठाकरेंनी नंतर पक्ष स्थापन केला, परंतु ते मुळात शिवसेनेचे नेते होते. त्याच शिवसेनेने महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये किंवा कोकणामध्ये जी लाल बावट्याची जी ताकद होती ती कमी करण्यासाठी शिवसेनेने काम केलं. मुंबईमध्ये गिरणी कामगारांचा संप असेल किंवा गिरणी कामगारांची जी एकजूट होती ती फोडण्यामध्ये शिवसेनेचा मोठा हात होता. कोकणामध्ये जो शेतकरी कामगार पक्षाचं जे वर्चस्व होतं ते कमी करण्यामध्ये शिवसेनेने काम केलं. आज तेच नेते आपल्या मंचावर येत आहेत,
बघा, नक्कीच परिस्थिती तशी होती. पूर्वी जे काम शेतकरी कामगार पक्षाचं होतं, शेतकरी कामगार पक्षाचे जे आमदार बऱ्याचपैकी होते, पण शिवसेनेने ते फोडण्याचं काम केलं आणि कुठेतरी आमची ताकद कमी केली. पण आज जशा तशी आज त्यांची पण परिस्थिती तशीच झालेली आहे. आणि मला वाटतं आज युतीच्या माध्यमातून आपण
याचा आनंद होतोय तुम्हाला, त्यांची परिस्थिती तशी झाली म्हणून?
आनंद होतो असं मला म्हणता नाही येणार, पण बघा जशा तसे आज आपण परिस्थिती बघतो, त्यांनी जे आमच्याबद्दल आमच्याबरोबर केलं आज त्यांच्याबरोबर झालं, आम्हाला याचा आनंद नाही. पण कुठेतरी आज आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी जर आमचे ते नेते एकत्र येत असतील आणि आम्हाला काहीतरी याच्यातून आम्ही जी आजची परिस्थिती बघतो की आम्ही खूप बॅकफुटवर गेलेलो आहे, ते कुठेतरी परत एकदा सत्तेत सहभागी होण्याची आम्हाला संधी जर मिळाली तर आमच्यासाठी खरोखर चांगलं आहे.
मग किती शक्यता वाटते? कारण त्यांची ताकद मुळातच कमी झालेली आहे, शेतकरी कामगार पक्षाची पण ताकद आता पहिल्यासारखी राहिलेली नाही. मग तुम्ही दोघे एकत्र आल्यानंतर किती ते परिणाम होईल?
आता आमच्या भागात रायगडपुरतं सांगायचं झालं तर रायगडमध्ये मी सांगू शकेन की जर खऱ्या अर्थाने आम्ही एकत्र आलो तर नक्कीच आम्हाला फायदा होईल.
शेतकरी म्हणजे जे कृषी मंत्री होते माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची सतत मागणी होती, कदाचित आपणही ती मागणी केली असेल, परंतु त्यांचा राजीनामा झालेला नाही, खाते बदल झालाय, कसं बघताय?
हे बघा, आता सत्तेमध्ये आम्ही नाही, आम्ही मागणी करणार फक्त, बाकी त्यांचं ते कसं करतात आम्ही त्याबद्दल काय सांगू शकतो.
नाही, पण मागणी तर होत होती ना, त्यांचा राजीनामा झाला नाही.
राजीनामा नाही झाला तर त्याला अजून पर्याय आहेत. जर वेळोवेळी आपण मागणी करतो तर कदाचित राजीनामा होईल.
धन्यवाद.
रामदास गोंधळी, शिवसेना उपमहानगर प्रमुख, पनवेल.
बर बर. शिवसेना देखील या मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या, असं अगोदर कधी बघायला मिळालं नाही. म्हणजे अगदी शिवसेना आणि लाल बावटा जो आहे तो एकमेकांच्या विरोधात उभा ठाकला होता मुंबईमध्ये, कोकणामध्ये. आज तुम्ही एकत्र आलेला आहात.
नक्कीच, कारण आज परिस्थिती अशी आहे का पनवेलचं जर आपण राजकारण बघितलं तर निव्वळ नोट द्या, नोट द्या आणि वोट घ्या अशी परिस्थिती पनवेलमध्ये चालू आहे. आणि कामाचं जर बघितलं तर बिलकुल कुठेही काम झालेलं नाही आहे. त्यांनी दाखवून द्यावं की दोन चार मोठी कामं झालेली आहेत पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये. मी वावंजे या गावातून आलेलो आहे, तर या ठिकाणी तुम्हाला मी असं सांगू इच्छितो की आज खरोखर जे या गोष्टी जर बघितल्या आपण यांच्या भाजपचं जे एक हाती जे राजकारण जे चालू आहे पनवेलमध्ये, तर याला कुठेतरी आपण रोखलं पाहिजे, हे त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. कारण याच्यामध्ये जनतेचे हे लोक काय जनतेच्या समस्या सोडवत नाही आहेत, हे निव्वळ यांची पोटं भरण्याचं काम करत आहेत. आणि त्यामुळं कुठेतरी सगळ्यांनी एकत्र येऊन या वाईट प्रवृत्तीला कुठेतरी विरोध केला पाहिजे आणि त्यांना गाडलं पाहिजे. आणि नक्कीच महानगरपालिका जी निवडणूक येईल त्याच्यामध्ये नक्कीच महाविकास आघाडी भाजपला गाडल्याशिवाय राहणार नाही. कारण भाजपला गाडून जर इथे चांगली सत्ता आणली पाहिजे आणि लोकांची कामं झाली पाहिजेत, सुधारणा झाल्या पाहिजेत, रस्ते झाले पाहिजेत, रोड झाले, गार्डन्स झाले पाहिजेत, हॉस्पिटल किंवा अनेक ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पाण्याची समस्या आज पनवेल तालुक्याला पाण्याचं एकही धरण नाही आहे आपल्या. आज मागे आम्ही जुन्नरला गेलो होतो, त्या एका तालुक्याला 5 धरणं आहेत. पाण्याची परिस्थिती अशी आहे का मी शहरामध्ये राहतोय तर शहरामध्ये असं आहे की सकाळी पाणी येतो, संध्याकाळी येत नाही, दुपारी येतो, रात्री येत नाही, अशी परिस्थिती चालू आहे. तर या सगळ्याला कुठेतरी लगाम बसला पाहिजे, यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि कदाचित आमच्या वरिष्ठांनी हाच विचार केला असेल की कुठेतरी जनतेवर होणारा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे आणि याला कुठेतरी रोखलं पाहिजे, म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्या निमित्तानं सर्व आज एकत्र आलोय. आणि आज खरोखर शेका पक्षाचे जर कार्यकर्ते बघितले तर हाडाचे कार्यकर्ते आहेत ते शेका पक्षाचे, आमच्या DV Mhatre, Machhindra Patil वगैरे ही खूप म्हणजे अगदी त्यांना डोळे बंद करून जरी सांगितलं तर ते म्हणणार का आम्ही मरेपर्यंत शेका पक्षासोबतच राहणार. आणि त्यांचे वडील किंवा चुलते म्हणा किंवा मी ग्रामीण भागातला असल्यामुळे मला चांगली माहिती आहे की शेका पक्षाचा जो कार्यकर्ता आहे तो एकनिष्ठ आणि कट्टरच असतो. जसं आज आम्ही उद्धव ठाकरेंबरोबर एक निष्ठावंत जे कार्यकर्ते म्हणून आहोत, तसेच शेका पक्षाची सुद्धा तीच परिस्थिती आहे का निष्ठावंत कार्यकर्ते त्यांचे अजून खूप आहेत आणि त्यामुळे ही जमलेली गर्दी आपण बघतोय का किती विलक्षण गर्दी आहे. तर एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो.
कृषी मंत्री म्हणजे माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनाम्याची मागणी होत होती, शिवसेनेने ती मागणी लावून धरली होती, परंतु तरी देखील त्यांचा राजीनामा झालेला नाहीये, त्यांचा फक्त खात्यामध्ये बदल केलेला आहे.
अहो साहेब बघा, त्यांना माहिती आहे का वरती वरद हसताय, काही होणार नाही. म्हणजे याचं उदाहरण जे रमी जे खेळतात याचं त्याच्यावरून एक जनतेला असा एक हे होतोय की त्याला माहिती आहे की मला कोण काही करू शकत नाही, ते अशी परिस्थिती चालली आहे महाराष्ट्रामध्ये, हे त्याला माहिती आहे, म्हणून तर हे रमी विमी खेळण्याचे धाडस विधानसभेमध्ये करतात. आज आपण बघितलं तर कितीतरी लोकांवर अन्याय होतोय किंवा धनंजय मुंडेंचा विषय असेल, अजून कितीतरी प्रकार आहेत. हे प्रकरण जर बघितलं आपण तर त्यांना असं वाटतं का इथे हुकुमशाहीच आहे, आमची इथे हुकुमशाहीच चालणार आहे. अरे तसं होणार नाहीये, जनता यांना नक्कीच यांची जागा दाखवून देईल.
ही सगळी एकत्रित आता जी मोठ बांधली जात आहे ती पुढे पण राहील का, की फक्त निवडणुकीपुरती ही मोठ किंवा हे एकत्र येणं चालू आहे?
100% राहिलीच पाहिजे, कारण तुम्हाला जर वाईट प्रवृत्तीला जर घालवायची असेल, हद्दपार करायची असेल तर 100% एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येऊन लढलंच पाहिजे.
हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते. याच्या व्यतिरिक्त आपल्यासोबत शेकापचे देखील कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. भाई, आपण बोललेलाच आहात, 78 वर्ष झालेली आहेत, काय सांगाल?
78 वर्षे झालेली आहे आणि मी पहिली गोष्ट मदन मते कानपोली गावचे सरपंच. 78 वर्षे झाली आहे तरीसुद्धा शेका पक्ष आमचा जसा आहे तसाच आहे, त्याच्यामध्ये कुठे कमतरता झालीच नाही आणि असंच वाढत जाणार आहे याच्या पुढे.
हे आता तुम्ही जे एकत्र आलेला आहात त्याबद्दल काय सांगाल?
एकत्र आलो त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर आमची महाविकास आघाडी ही एकत्रच राहणार आणि एकत्रच आम्ही एकामेकाच्या हाताला धरून पुढे चालत राहणार.
मुंबई महानगरपालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, पनवेल महानगरपालिका असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, ह्या महानगरपालिकांच्या निवडणुकीवरती ह्याचा काय परिणाम होईल का एकत्र येण्याचा?
एकत्र येण्याचा परिणाम असं होईल का आम्ही जे विरोधक आहेत त्यांना गाडण्याचा नक्कीच प्रयत्न करू याच्यामध्ये आणि महाविकास आघाडीचा झेंडा नक्कीच फडकवू याच्यावर.
धन्यवाद बोलल्याबद्दल.